अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आत्तापर्यंत तुम्ही बघितलेली सर्व स्वप्ने पूर्ण होत ही सुद्धा मी महाराजांकडे नेहमी प्रार्थना करत असते की सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदात ठेवा, मजेत ठेवा. आणि सकाळ आमचीसुद्धा खूप छान सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर सकाळी सकाळी आम्ही तिघांनी हेअर वॉश करून घेतला माईंकडे, कारण की माईंकडे हेअर वॉश करण्याचं कारण एकच असतं, गावाकडे ग्रामीण भागामध्ये पाण्याचे खूप हाल असतात आणि पाहिजे तसं पाणी व्यवस्थित येत नाही. परंतु इथं माईंकडे, नंदेकडे मी तुम्हाला याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की आम्ही काल संध्याकाळी माईंकडे आलेलो आहोत, माझ्या नंदेकडे. तर याच्या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर माझा व्हिडिओ बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर 100% सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सुंदर सुंदर अशा कमेंट्स करा. तर माईंकडे आम्ही काल संध्याकाळी आलेलो आणि आता दुसरा दिवस सकाळी उजाडला तिथं. आणि मी तुम्हाला याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगायचं विसरली की ह्या आहेत माझ्या नणंद आणि ह्या जिल्हा परिषद टीचर आहेत, प्राथमिक टीचर आहेत, प्राथमिक शाळेमध्ये टीचर आहेत. आणि जे माझे नंदीभाऊ आहेत, म्हणजे माईंचे मिस्टर, तर दादांते, तर ते आहेत हायस्कूल टीचर. तर हे दोघंजण टीचर आहेत आणि त्यांना दोन मुलं आहेत. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये त्यांचं इंट्रोडक्शन करायचं विसरलीच, कारण की नवीन यूट्यूब चॅनल असल्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत माझ्या एकही फॅमिली मेंबरला बघितलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला सगळ्यांची ओळख करून देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर मग माईंकडे असो, तर माईंकडे मग आम्ही हेअरवॉश करून घेतला आणि मी आंघोळीला गेली होती, तोपर्यंत माईंनी नाश्त्याची तयारी करून घेतली. तर ही जी शेगडी दाखवते, तर ही शेगडी का दाखवली, कारण की ही शेगडी दाखवायचं कारण असं की आता सध्या तुम्हाला माहितीच असेल की प्रत्येक गावागावात, खेडोपाडी आणि शेतांमध्ये सोलरची सिस्टम निघाली आहे. सोलर बसवलं जाते. तर माईंकडे सुद्धा सोलर बसवलेलं आहे आणि माझ्या मोठ्या बहिणीकडे सुद्धा सोलर बसवलेलं आहे अंमळनेरला. तर ही सोलरवर चालणारी शेगडी आहे. म्हणजे आपण जसं लाईट राहते, इलेक्ट्रिक राहते, तर इलेक्ट्रिकवर जसं आपण कुठलीही इंडक्शनची शेगडी वगैरे लावतो तर खूप जास्त बिल येतं, लाईट बिल येतं. परंतु ही सोलरवर जे लाईटं चालत असतात, तर त्यानंतर ही जी शेगडी बसवली जाते तर आपलं इलेक्ट्रिशियन म्हणजे इलेक्ट्रिक पॉवर वाचत असते, आपलं लाईट बिल, वीज बिल होत असते, वाचत असते, सेविंग होत असते.
तर ही शेगडी मला एवढी आवडली की ती ब्लो हॉटची शेगडी आहे आणि तिच्यावर इंडक्शन घेण्याची गरज नाही आहे. कुठलंही भांडं बसवलं तुम्ही विदाऊट इंडक्शन तरीसुद्धा तुम्ही त्याचा यूज करू शकतात आणि खूप लवकर असं अन्न शिजत असतं. तर ती शेगडी मला खूप जास्त आवडली. आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे झाला, पोहे केलं माईंनी आणि दादां ते पण आले, मोठे दादां ते पण आले होते माईंकडे, कारण की त्यांना जायचं होतं सगळ्यांना एका ठिकाणी दशक्रिया विधीला. तर त्यानंतर त्यांचा नाश्ता वगैरे सुरू झाला आणि इकडं मी माझा चहा पण पिऊन घेतला. सगळ्यांच्या चहा झाला होता. मी आंघोळीला गेली असल्यामुळे माझा एकटीचाच चहा राहिला, तर मग मी तो चहा पण पिऊन घेतला. आणि त्यानंतर माई आणि मी आम्ही दोघंजणी नाश्ता करायला बसलो. माई म्हटले पहिले तुम्ही सगळेजणी निघा, सगळेजणी घरातनं गेल्यानंतर मग मी माझं माझं आवरून घेईल असं म्हणून. तर माईंनी पहिले आम्हाला सगळं व्यवस्थित करून दिलं, नाश्ता वगैरे सगळ्यांचा झाला आणि दादां ते पण सगळेजणी पुढच्या हॉलमध्ये बसले होते. तोपर्यंत यांचंही लवकर आवरणं होत नव्हतं, कारण सगळ्यांचं आवरलं जातं परंतु यांचं आवरायला खूप उशीर लागत असतो, खूप हळूहळू काम चालत असतं. आणि त्यानंतर मग आम्ही तर नाश्ता करायला बसलो. आंबा वगैरे माईंनी कापला आणि नविकाला कितीही चांगला नाश्ता द्या, कितीही चांगलं द्या, परंतु तिला जर बिस्किट दिसून गेलं, क्रीमचं वगैरे बिस्किट दिसून गेलं, तर ती ते क्रीमच्या बिस्किटवरच ताव मारते. आणि मग आम्ही इथं हे हॉलमध्ये बसले होते ॲक्च्युली खायला, परंतु मी आणि माई किचनमध्ये नाश्ता करायला बसतो तेवढ्यात सगळेजण इथे येऊन गेले, कारण की त्यांचं हॉलमध्ये मन लागलं नाही, चित्त लागलं नाही, तर सगळेजण इथं कॉमेडी करायला बसले. आणि तुम्हाला एक सांगते, जेव्हा सगळेजण एकत्र जमतो, आपल्या ज्या लहान मुली असतात त्यांना आपण गावाकडे घेऊन गेलो कधीतरी, जास्त दिवसासाठी नाही परंतु 2-3 दिवस असो, 1-2 दिवस असो, 4-5 दिवसासाठी जरी घेऊन गेलो तरीसुद्धा व्यवस्थित असे रिलेशन मेंटेन होत असतात. एकमेकांच्या मनांमधला रुसवा फुगवा, आनंद, मजा काहीतरी वेगळीच असते. आणि त्यानंतर आमचं सगळं आवरलं गेलं, सगळं झालं, नाश्ता वगैरे झाला आणि मग माईंना निरोप देऊन आम्ही पुढे जायला निघालो. तर हा आहे माईंचा लहान मुलगा मोनू. तर हा आमचा सगळ्यात आवडता भाचा आहे आणि सगळ्यांचा आवडता नातू असं मोनूचं रिलेशन आहे, कारण मोनू खूप शांत, सुस्वभावी आणि अभ्यासू असा मुलगा आहे. इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला आहे. तर मग आम्ही जायला निघालो आणि जाताना अचानक आठवण आली की गुरुपीठला जेव्हा आम्ही त्र्यंबकेश्वरला गेलो तेव्हा नविकाची तिथं स्लीपर चोरीला गेली गुरुपीठला. तर आम्ही ते पण जास्त मनावर घेतलं नाही की असो जाऊ दे, गेली तर गेली चप्पल असं म्हणून. परंतु नविका इथं सँडल घालायला तयार होत नव्हती. मग मी तिला म्हटलं की तू त्रिशा दिदीची चप्पल घाल, स्लीपर घाल, तर ती ते पण ऐकायला तयार नव्हती. तर याच्यामुळेच खूप जास्त उशीर होत होता. आणि मग नविकाला कसं तरी मनवलं, तिला तिची सँडल घातली आणि सँडल घालून मग आम्ही पुढे गेलो. तर आम्हाला आता पुढे जायचं आहे आईकडे. ॲक्च्युली आम्हाला आईकडे जायचं नव्हतं, आम्हाला जायचं होतं बहिणीकडे अंमळनेरला.
तर तिथं जायचं होतं, कारण तिथून पुढे संध्याकाळी आम्हाला कुठे जायचं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मग अंमळनेरला जाता जाता पहिले आईकडे जवखेड्याला आम्हाला भेट द्यायची होती, कारण की जवखेड्याला जाण्याचं कारण पण छोटंसंच होतं. परंतु मी तुम्हाला तेच बोलली की गावाकडे जात असताना सगळ्यांच्या थोड्या थोड्या जर छोटी छोटी धावती भेट घेऊन घेतली तर सगळ्यांचे मनं एकजूट राहतात किंवा मनांमध्ये जो रुसवा फुगवा किंवा प्रेम असतं ते अजून जास्त बॉन्डिंग वाढत असते. आणि त्रिशा याला मोनूदादाला म्हणत होती की तू पण चल आमच्यासोबत, तू पण चल, कारण त्रिशाचं आणि मोनूदादाचं बॉन्डिंग खूप जास्त आहे. तर ती त्याचे हात ओढत होती की तू आमच्याबरोबर कारमध्ये बस असं म्हणून. तर आम्ही जायला निघालो माझ्या माहेरी जवखेड्याला, अंमळनेर तालुक्यामध्ये जवखेडं आहे, तर तिथं जायला निघालो आम्ही. आणि तिथं जाण्याचं कारण एकमेव की तिच्या मुलीला, मामांच्या मुलीला झालेलं आहे. ती नवसारीला असते, गुजरातमध्ये जे नवसारी तिथं मामांची लहान मुलगी असते आणि तिथं ती डिलिव्हरी झाली होती सासरी, परंतु ती रेस्ट करण्यासाठी माहेरी आलेली आहे. तर ती म्हटली की तिच्या मुलाला बघायला जाणं फक्त एक निमित्त होतं, परंतु तिच्याशी भेटगाठ तिला पाहिजे होतं की एकदा भेटायला येऊन जा, कारण की 3-4 वर्ष आपल्या भेटगाठी होत नाही, 2-3 वर्ष काहीतरी लग्न वगैरे राहिलं तरच भेटीगाठी होत असतात असं म्हणून. आणि इथं आम्ही आलेलो आहोत पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही आलो धुळ्याला त्या दिवशी यांनी सगळे वॉकिंगला आले होते, दादा आणि हे तिचे पप्पा वगैरे. तर त्यांनी इथं वाधी असते, कसली वाधी असते ती मला माहिती नाही, तर ती वाधी घेतली होती दृष्ट नको लागायला पाहिजे म्हणून या दोघी मुलींसाठी. आणि मला पाहिजे तशी ती आवडत नव्हती, तर ती त्रिशाला साईज छोटी झाली होती, तर ती एक्सचेंज करण्यासाठी आम्ही इथं आलो. कारण ही असं म्हणतात जुने लोकं, जर ही वादी हातामध्ये किंवा पायामध्ये घातली तर त्याची दृष्ट लागत नाही असं म्हणून. तर मला का ते आवडलं नाही फॉर्मॅलिटी म्हणून मी ते घालून घेतलं. तर ही आहे धुळ्याची SSUPS college आणि ऑन the way आम्हाला ही कॉलेज लागली, इंजिनिअरिंग आणि पॉलिटेक्निक कॉलेज ही SSUPS धुळ्याची. ह्या कॉलेजमध्ये हिच्या पप्पांनी इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही ऑन the way लागतो तेव्हा यांना त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या होत असतात ही कॉलेज बघून. तर मग जाता जाता आम्ही माझ्या माहेरीच गेलो तिकडं तिला भेटण्यासाठी. तर ती म्हटली की राखी जाताना ऑन the way असताना येऊन जा भेटायला. तर मग आम्ही गेलो, डायरेक्ट आम्ही आईकडे गेलो नाही, आईच्या घरी गेलो नाही, कारण ऑलरेडी आम्ही जाणार होतो तिच्याकडे 8:45 वाजेला, तिच्या घरी पोचणार होतो 8:45 ते 9:30 वाजता, परंतु आम्ही तिच्याकडे पोचलो 10:30 10:45 11 वाजेला. खूप उशीर झाला होता आम्हाला. मग आईला फोन करून सांगितलं की आम्ही तुझ्याकडे येत नाही, आम्ही पहिले तिच्याकडे जातो, म्हणजे मामांकडे जातो, सॉरी मोठ्या मामांकडे जातो. तर हे आहे माझ्या गावाचं, म्हणजे गावामध्ये एंट्री करताना जातो आपण तेव्हा गावाचं बसस्टँडचं दत्त मंदिर आहे. हे गावाचं बसस्टँड आहे आणि हे बसस्टँडवर मोठं दत्ताचं असं मंदिर आहे. आणि याच्यासमोर जे पत्र्याचं शेड आहे त्याच्या पाठीमागे जी ढोलपुरी टाईल्स बसवली आहे, ते घर माझ्या आईचं आहे. आणि हा आहे गावाचा, माझ्या माहेरच्या गावाचा एंट्रान्स दरवाजा. याच्यामधनं जर एंट्री केली आणि आतमध्ये गेलं तर गावाला सुरुवात होत असते. तर याच्या लेफ्ट साईडला आईचं घर आहे, परंतु आम्ही आईच्या घरी नाही गेलो, आम्ही डायरेक्ट मामांकडे आलो आणि ते आमची वाटच बघत होतो, कारण आम्हाला खूप जास्त उशीर झाला होता. ऑलरेडी आम्ही 2 तास, 1.5 ते 1.75 तास लेट झालो होतो. आणि घरामध्ये एंट्री केली, लाईट पण गेली होती आणि तिचं लहान बाळ होतं ते छान सुंदर असं झोपलेलं होतं. आणि त्रिशाने आणि नविकाने त्याला बघून खेळायला सुरुवात केली, परंतु मग मी त्यांना रागवलं की तो आंघोळ करून चालू जस्ट झोपलेला आहे. तर तिथं आलो मामांकडे आणि बाळ बघून नविका एवढी खुश झाली. तर तो एवढा शांत झोपला होता, आंघोळ करून 2.5 तासापासून तो झोपला होता आणि एवढा शांत झोपला होता तो. तर नविका म्हणत होती की मीच त्याला झोका देईल, तू हात सोड, मलाच झोका द्यायचा आहे आणि मम्मा याला आपल्याकडे घेऊन चल ना, आता आपण जाताना याला आपल्याकडे घेऊन जाऊ असं म्हणून. तर मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बोलली की नविकाला एका ठिकाणी बसायला आवडत नाही, असं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जर आपण फिरत राहिलो तर तिला खूप जास्त मजा वाटत असते, एन्जॉयमेंट वाटत असतो. आणि ही आहे मोठ्या मामांची मुलगी, ह्या मोठ्या मामी आहेत, तर मोठ्या मामांची मुलगी आहे, ती नवसारीला असते गुजरातमध्ये. आणि तिची ती मुलगी होती अनु, आणि ती मोठी मुलगी आहे, तो लहान बाळ जे ते तिचं लहान मुलगा आहे. आणि ह्या आहेत मोठ्या मामी. तर जेव्हा आपण गावाकडे येत असतो तेव्हा आपल्याला काही गोष्टी, बऱ्याचशा अशा गोष्टी कळत असतात, जेणेकरून आपल्याला सिटीमध्ये राहून त्या गोष्टी कळत नाही. तर ऑलरेडी मी तुम्हाला याच्या अगोदर पण बोलली की आम्हाला यायला उशीर झाला होता आणि मामा आणि त्यांचा मुलगा वाट बघत होता आमची. आणि शेताची कामं, मी तिच्यावर रागाराग करत होती की शेताची कामं आहेत, सध्या कापूस लावणीचे कामं सुरू आहेत आणि तू त्यांना जाऊ द्यायला पाहिजे होतं, आम्हाला आमची वेटिंग नको करायला पाहिजे होती. कारण शेतकऱ्याचं सध्या कसं झालं आहे की पहिले सुरुवातीला शेतकऱ्यांचं नियोजन राहायचं, नियोजनप्रमाणे शेतकरी त्यांची शेती करायची, लावणी वगैरे करायची. परंतु आता निसर्गाप्रमाणे लावणी वगैरे निसर्गाप्रमाणे शेताचे कामं करावे लागतात, कारण की एवढा पाऊस येतो आहे सध्या. लग्नसुद्धा, गावाकडचे लग्नसुद्धा पावसामध्ये होत आहेत. आतापर्यंत कधीच असं व्हायचं नाही, मे महिन्यामध्ये पाऊस पडेल असं कधीच व्हायचं नाही, परंतु ह्या 15 दिवसाचे जेवढे पण लग्न झाले तेवढी सगळी लग्न पाण्यामध्ये होत आहेत. कोणाची हळद पावसामध्ये झाली. बघा नविकाने इथं कपाट ओपन करायला सुरुवात केली, कपाट खोलायला सुरुवात केली. ती जिथंही जाते तिथंही ती प्रत्येकाची कोणाची कपाट उघडते गेल्या गेल्या, कोणाचं काय ठेवलेलं आहे ते सगळं चेक करते, खेळायचं काय मिळतं आहे का ते चेक करते. आणि केसांमध्ये तिला खूप जास्त गरम होत होतं. ती म्हणत होती की तू अनुने कशी पोनी घातली तशीच माझी पण पोनी घालून दे. तर मग तनूने छानपैकी सरबत केलं, कारण की गरमी एवढी होती, चहा घ्यायला काही जागाच नसते, गरमीमध्ये चहा नको वाटत असते. तर तिने थंड पाण्यामध्ये छान सरबत केलं आणि मग गप्पा वगैरे मारल्या आणि बाळ पण उठलं मग त्यानंतर. तर मी हेच म्हणते की जेव्हा आपण धावती भेट जरी असते, 2-2 3-3 दिवसाची, 2-2 3-3 तासांची जरी धावती भेट असते, गावाकडे आल्यानंतर सगळ्यांना जर थोडंफार भेटत राहिलं तर आपले बॉन्डिंग पण चांगले असतात. मनातले रुसवे फुगवे, मनातले काही चांगले गोड प्रेम हे सुद्धा मोकळं होत असतं. बघायला येणं फक्त एक निमित्त होतं, परंतु मग ती म्हटली की भेटायला ये, म्हणजे बोलणं चालणं वगैरे होईल. आणि आल्यानंतर मग एका तोंडातनं दोन दोन शब्द निघत असतात, कारण 2-2 3-3 वर्षांनी खूप जास्त भेटी होत असतात, उशिराने भेटी होत असतात. आणि नविका आणि त्रिशा त्या बाळासोबत एवढी खेळत होती की मला वाटायचं डोळ्यामध्ये बोट घालून देईल की काय, मला खूप जास्त भीती वाटत होती तिची. आणि ती खूप जास्त एक्सायटेड झाली होती. त्या बेबीला काही कळतही नव्हती, परंतु त्याच्यासोबत खूप मोठ्या मोठ्या गप्पा चालू होत्या त्यांच्या. आणि त्याला खेळवता खेळवता वेळ कुठे निघून गेला काही कळतच नव्हतं. तर आईला पण आम्हाला पुढे घेऊन जायचं होतं अंमळनेरला. आईला फोन करून सांगून दिलं की तू तयारी करून ठेव, म्हणजे आम्ही आल्यानंतर लगेच आपण निघू अंमळनेरला जायला. आणि इथं मामांकडेच 12-12:30 मे बी झाले होते आम्हाला, परंतु त्या बाळाला घेऊन म्हणजे सोडून जाण्याचा जीवच होत नव्हता. एवढं छान आणि क्यूट होतं, गप्पा मारता मारता ते पण खूप छान हसायचं आणि रिप्लाय पण छान करत होतं. तर सगळं झाल्यानंतर, भेटीगाठी झाल्यानंतर मग आम्ही निघालो आईकडे जायला. परत आम्ही आईकडे गेलो आणि आईला म्हटलं तू तयार राहा, लगेच निघू आपण, कारण तिकडं ताई पण वाट बघत होती. तिकडनं आम्हाला इकडून आईला घेऊन ताईकडे जायचं होतं. तर आम्ही का जात आहोत हे सुद्धा तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तर आईकडे आलो आणि बघा प्रत्येकाचंच मुलीचं हे असतं. आईने इथं आल्यानंतर पूर्ण घराची सिस्टीम चेंज केली होती. आल्याला आईला विचारलं तू सिस्टीम सोफ्याची वगैरे का चेंज केली, तर मला राहायचं होतं 21 तारखेनंतर 10-15 दिवसासाठी आईकडे. आणि सोफा वगैरे आईने इकडं तिकडं सरकवून घेतला, कारण की आई म्हणे कूलर तुम्हाला झोपायला जागा राहणार नाही, म्हणून मग कूलर इकडं एक्झॉस्ट जायला पाहिजे दरवाजाकडे, त्याच्यामुळे कूलर आईने दरवाजाकडेच लावून दिलं. तर मी म्हटलं राहायचं अजून निश्चित आहे की नाही आहे, तर तेवढ्यात आईने सगळी सिस्टीम हॉलची चेंज करून घेतली, सोफा तिकडं कोपऱ्याकडे सरकवून दिला. तर इथं आल्यानंतर एवढं रिलॅक्स वाटत होतं. आणि मामांकडनं आली, तर मामांकडनं तिकडनं आल्यानंतर मामांच्या मुलीने मला ही साडी दिली आणि मला ते अजिबात आवडलं नाही. तर मग मी आईला रागाराग करत होती की ह्या गोष्टी आता बंद करायला पाहिजेत, याच्या त्याच्या हातामध्ये, लहान मुलांच्या हातामध्ये पैसे देणं, साडी देणं, कपडे घेणं, कारण की मला ह्या गोष्टी आवडत नाही, खूप जास्त टेन्शन होऊन जातं. तर तिने छान अशी मामांच्या मुलीने छान अशी साडी दिली मला. तिच्या मुलाला मी मुखदर्शनचे पैसे दिले, तर तिने मला छान साडी दिली. आणि मला हे अजिबात घेणं आवडत नाही कोणाकडनं, कारण की पैसे देणं, त्या ह्या दोघी बहिणींना पण पैसे देत होत्या, तर ते आवडत नाही, कारण प्रत्येकाची परिस्थिती ही जो तो ज्याच्या त्याच्याप्रमाणे परिस्थिती असते प्रत्येकाची, आणि कोणाला त्रास देऊन आपण इकडं मजा करणं हे मला आवडत नाही. तर मग इथं यांनी आमच्या तिघं बहिणींचे फोटो घेऊन घेतले व्हिडिओमध्ये. कोणीही आलं तर पहिले आल्यानंतर पहिले या फोटोंकडेच जात असतं आणि आईसाठी आमचे हे फोटो म्हणजे एक आठवणूक असते. जेव्हाही आईला आठवण येते तेव्हा आई या फोटोंकडे बघून घेते.
आणि हे आहे आईचं घर. आल्यानंतर माहेर कसं असतं, प्रत्येक मुलगीला सासरी कितीही सोन्याचा घास खायला भेटला, प्रत्येकच मुलीचं हे असतं, सासरी कितीही सोन्याचा घास खायला भेटला तरीही माहेरी आल्यानंतर नको जरी जेवण दिलं, चटणी भाकर जरी खायला दिली तरीसुद्धा माहेर शेवटी माहेर असतं आणि खूप छान रिलॅक्स वाटत असतं. त्यानंतर मग जायचं होतं म्हणून आईने ह्या ताईला देण्यासाठी पिशव्या वगैरे काढून ठेवल्या होत्या. आईला वाटलं आम्ही मागच्या दारी गाडी लावू, मागे गाडी पार्किंग करू, परंतु आम्ही पुढेच गाडी पार्क करून घेतली आणि मग त्या पिशव्या घेऊन इकडनं हॉलमध्ये आलो. तर हे आहे आईच्या घरासमोरचं एक्झॅक्ट केंद्र, स्वामी समर्थ केंद्र आहे. समोर जे आहे ते औदुंबराचं मोठं असं छान झाड आहे आणि समोरच हे स्वामी समर्थ केंद्र आहे. तर ही आहे 5वी ते 10वीपर्यंत आम्ही या शाळेमध्ये शिकलो होतो. ही आमची हायस्कूल होती, परंतु आता ती पडून गेलेली असल्यामुळे, तिथली जागा खराब झालेली असल्यामुळे गावातल्या काही जणांनी ते केंद्र करून घेतलं, स्वामी समर्थ केंद्राची जागा करून घेतली ती. तर ते स्वामी समर्थ केंद्र आहे. आणि जी कार लावलेली आहे, कार पार्किंग केलेली आहे, ते मारुतीचं मंदिर आहे. गावाच्या हनुमानाचं म्हणजे जे मारुतीचं मंदिर असतं ते मारुतीचं मंदिर आहे ते. तर तिथं गाडी पार्किंग केली आहे. आणि इकडं आईच्या घराच्या पाठीमागे दत्त महाराजांचं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर आहे. इकडच्या साईडला स्वामी समर्थ केंद्र, समोर दत्ताचं मंदिर, उजव्या साईडला मारुतीचं मंदिर, असं सगळं छानपैकी जवळ आहे. आणि जे तुम्हाला गावामध्ये एंट्री करताना जो दरवाजा दाखवला, गावाचा दरवाजा, तर त्या दरवाजाच्या वरती ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतच्या पाठीमागे तलाठी ऑफिस आहे. असं सगळं हे जवळ आहे गावाच्या बाहेर. आणि इकडं एक्झॅक्ट डाव्या साईडला जे गेट दिसेल तुम्हाला, तिथं आईची शाळा आहे. ही आईची शाळा आहे, घराच्या जवळच आईची शाळा आहे. तर आम्ही जायला निघालो. खूप जास्त घाई गडबड झाली होती, उशीर पण होणार होता, कारण जेवण करून आराम करायला भेटणार नव्हता. थोडासा आराम करायला भेटेल तर बरं आहे. ऊन, कामं काहीच नसतात, परंतु उन्हामुळे एवढा थकवा आलेल्यासारखं वाटतं. आणि ते होतं गावाचं बसस्टँड. तर ऑन the way असताना मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. डायरेक्ट आम्ही अंमळनेरला 17 किलोमीटरवर बहीण राहते, मोठी बहीण. तर माझ्या माहेरपासून 17-18 किलोमीटरवर मोठी बहीण होत राहते, हे तिचं घर आहे. तर आम्ही डायरेक्ट तिच्या घरीच आलो, बॅगा वगैरे उतरवल्या. आणि ही ताईचं, नविकाचं आणि त्रिशाचं तिघांचं बॉन्डिंग खूप जबरदस्त आहे तिघंजणांचं. कारण की ह्या दोघी बहिणींना मी एवढी जास्त आवडत नाही, एवढी मावशी खूप जास्त त्यांना आवडते. आणि ताईचं त्यांच्यासोबत खूप जास्त बॉन्डिंग आहे. त्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि मग जेवायला बसलो. ताईने छानपैकी वरणबट्टी, आमची खानदेशी वरणबट्टी, वांग्याची भाजी हिरवी मिरचींची आणि कैरीची भाजी करून ठेवली होती. कारण आता कैरींचा पण सीझन आहे आणि कैरींची भाजी सगळ्यांना आवडते. तर कैरीची भाजी वगैरे करून ठेवली होती. छानपैकी सगळ्यांनी शांतपणे जेवण केलं. मी तर स्पीड वाढवलं आहे, त्याच्यामुळे स्पीडली जेवण होतं आहे असं दिसतंय. परंतु कसं असतं माहेरचं सुख, घरी आल्यानंतर जे आयतं खायला भेटतं, मग ते खारट असो, तिखट असो, फिकट असो, काही घेणं देणं राहत नाही. फक्त एक आयतं खायला भेटत असतं, तो जे एक आनंद वेगळा असतो. आणि जे मला हे आयतं खायला भेटतं त्यावेळेस यांना खूप जास्त हे होतं की राखीला आता आयतं खायला भेटणार आहे, राखीची आता मजा आहे, म्हणजे खूप जास्त चिडवत असतात. त्यानंतर थोडं आराम वगैरे केला आणि मग आता आम्ही जायला निघत आहोत हळदीला.
मोठ्या काकांची, 5 काका आहेत, तर एक नंबरच्या काकांची एक नंबरची मुलगी, तिच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे बहिणीच्या मुलाचं लग्न आहे, तर त्याची आज मेहंदी आहे. तर त्याच्या मेहंदीला आम्हाला जायचं होतं. तर माझ्या गावाला, इकडं गावाला येण्याचं निमित्त पण माझं कारण ते आहे. मे महिन्यामध्ये आम्ही सहसा एप्रिल महिन्यामध्ये त्रिशाला सुट्ट्या लागल्यानंतर आम्ही गावी येत असतो, परंतु ह्यावर्षी आम्हाला मे महिन्यात येण्याचा हे झाला. तर मेहंदीच्या कार्यक्रमाला जाताना आम्हाला ऑन the way माझ्या आत्तेसासू असतात चोपड्या तालुक्यामध्ये, तर आत्तेसासूच्या घरी पण भेट द्यायची होती. तर सगळं घाईघाईत करतच आम्हाला निघायचं होतं आणि गरमी तर एवढी होत होती. तर तयारी केल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर अजून जास्तच गरमी होत असते. जेव्हा आपण सिम्पल लुकमध्ये असतो तेव्हा एवढी गरमी होत नाही, परंतु तयारी केल्यानंतर अजून खूप जास्त गरमी होत असते. परंतु तिच्या घरी AC असल्यामुळे थोडंसं बरं वाटतं, नाहीतर विदाऊट AC किंवा कूलरशिवाय काम चालत नाही अशा वेळेस. तर आम्ही सगळेजणी तयार झालो, फ्रेश झालो आणि <laughs> हे माझी खूप जास्त मस्करी घेत असतात. तर आता काय, आता माहेरी आली, आता सुख आहे, आता मजा आहे, अशा पद्धतीने हे खूप जास्त मस्करी घेत असतात. आणि त्यानंतर मग आमचं झालं, फ्रेश वगैरे झालो आणि मग आता करायचं होतं आम्हाला फोटो सेशन. फोटो सेशन राहिलं होतं सगळ्यांचं, तर मग इथं करून घ्यायचं होतं फोटो सेशन. आणि ऑलरेडी खूप उशीर झाला होता आणि एवढी गरमी होत होती. आता याच्यामध्ये दिसत नाही गरमी किती होते म्हणून, कारण एवढी गरमी होत होती तर असं वाटत होतं की पाऊस पडेल, परंतु एक शक्यता म्हणायची की पाऊस पडणार नाही, परंतु एका बाजूने वाटायचं की खूप पाऊस पडणार आहे असं म्हणून, आणि खरंच झालं तेच झालं. तर मी तुम्हाला पुढे सांगायला मला जागा नाही आहे, म्हणजे पुढे सांगायला व्हिडिओ मी शूट केलेलाच नाही आहे काय झालं असं म्हणून. जेव्हा आम्ही मेहंदीला गेलो आणि मेहंदीला तिच्याकडे गेलो आणि तिने बहिणीने एवढा छान कार्यक्रम चालू केला होता मेहंदीचा, एवढं छान केलं होतं व्यवस्थित, सगळ्यांचं जसं डेकोरेशनचं असतं त्याप्रमाणे तिने डेकोरेशन वगैरे करून घेतलं होतं. परंतु देवाच्या मनात काय असतं काही कळत नाही, अशा वेळेस खूप वाईट वाटत असतं. तिने एवढा सुंदर मेहंदीचा कार्यक्रम सुरू केला आणि मेहंदीचा कार्यक्रम सुरू झाला, थोडेसे फोटो सेशन सुरू झाले, तेवढ्यात लगेच पावसाने एवढा पाऊस सुरू झाला, एवढा जबरदस्त वारा वादळ, एवढा पाऊस सुरू झाला. तर वाटलं होतं की छानपैकी संध्याकाळी डान्स वगैरे करू, मजा मस्ती करू, सगळेजणी भेटणार होतो, काकांच्या मुली येणार होते, काकांचे जावई येणार होते, सगळेजणी एक एक दोन दोन तीन तीन वर्षांनी भेटत असतो, तर छान एन्जॉय करू मस्तपैकी. छान आखून गेलो होतो आम्ही, सगळं व्यवस्थित करून गेलो होतो, रील्स वगैरे काढू म्हणून असं. तर बघा संध्याकाळ झाली होती आणि 5:30 5:45 झाले होते. तर आत्तेसासूंना भेट दिल्यानंतर मग तिच्या घरी गेलो. तर तिचं हे बहिणीचं घर आहे चोपड्याला, तिचं घर आहे चोपड्याला, तर चोपड्यालाच हळद होती अंमळनेर तालुक्यामध्ये. अंमळनेरकडे जे चोपडं आहे तर त्या चोपड्याला आम्ही गेलो तिच्याकडे. आणि ही आहे माझी बहीण, हिच्याच मुलाचं लग्न आहे. तर मग आम्ही तिला सांगत होतो येण्याचं, आम्हाला रस्ता, तिचं घर आम्हाला लवकर सापडत नव्हतं. सगळ्यांना खूप शोध शोध घर खूप शोधलं, परंतु सापडतच नव्हतं घर. त्यानंतर मग मेहंदीचा कार्यक्रम सुरू झाला आणि कारण की पावसाचं वातावरण एवढं तयार झालं होतं, खूप जास्त पावसाचं तयार झालं होतं वातावरण. आणि प्रत्येकाचं म्हणणं एक होतं, आम्ही जेवणं वगैरे राहू दिले, सगळ्यांनी जेवणं करायचे पहिले राहू दिले, कारण की पहिले मेहंदीचा कार्यक्रम करून घ्यायचा होता. पूर्ण कार्यक्रम झाला की मग जेवणांना बसायचं होतं. तर मग आम्ही बसलो. ही माझ्या मागे बसलेली आहे ही 2 नंबरच्या काकांची मोठी मुलगी आणि तिच्या माझ्या बाजूला जी बसली आहे डाव्या साईडला ती तिची 2 नंबरची बहीण आहे. मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर ती असते पुण्याला इथं कात्रजमध्ये, 2 नंबरच्या काकांची 2 नंबरची मुलगी आणि मोठी मुलगी तिकडं गावाकडेच असते. तर अशा प्रकारे इथं त्या आल्या आणि मग कार्यक्रम वगैरे सुरू झाला. ही आहे 2 नंबरच्या काकांची मुलगी, ती पुण्यामध्ये असते आणि ते तिचे मिस्टर आहेत. तर सगळे जावई वगैरे एकत्र जमले आणि जेव्हा आम्ही एकत्र जमत असतो तर त्यावेळेस एवढं भारी वाटत असतं ना की खूप वर्षांनी आणि खूप दिवसांनी भेटत असतो. आणि 9 बहिणी, आम्ही 5 काका, 5 काका, 5 काकू, 9 बहिणी आणि 5 भाऊ असं आमचं कुटुंब आहे. आणि इकडं डान्स सुरू झाले. जेव्हा डान्स सुरू झाले तेव्हा नविका शांत बसूच शकत नाही, ती एका जागेवर शांत बसूच शकत नाही. तिला सर्वजणी सांगत होते, तू इथं डान्स करू नको, तू स्टेजवर जा डान्स करायला. ती म्हणत होती, मी स्टेजवर पण जाईल डान्स करायला आणि मी इथं पण डान्स करेन. तर ही आहे माझी आई डाव्या साईडला आणि तिकडं उजव्या साईडला आहेत मोठ्या काकू, 1 नंबरच्या काकू. 2 नंबरच्या काकू आलेल्या नव्हत्या, त्या उद्या येणार आहेत सगळेजणी. तर हवा एवढी जोरात हवा सुटत होती, तर वाटतच होतं की पाऊस पडेल असं म्हणून, परंतु एवढा पाऊस, ही नवरदेवचे आई वडील आहेत, परंतु एवढा पाऊस पडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. एवढं छान नियोजन केलं होतं, एवढं भारी झालं होतं, छानपैकी गप्पा पण रंगल्या होत्या छान. परंतु देवाच्या मनात काहीतरी वेगळंच असतं आणि असं नको व्हायला पाहिजे, कारण की आयुष्याचा हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. हे माझे मोठे बहीण आणि जिजाजी आहेत, म्हणजे मेहुणे. तर त्यांचा चेहरा असा का झालेला आहे हे पण तुम्हाला सांगते. ऊन एवढं भयंकर पडत आहे आणि त्यांचा लावणीचा कापूस लावणीचे दिवस चालू आहेत, कापूस लावायचे. उन्हामुळे त्यांच्या चेहऱ्याला पूर्ण स्वेलिंग आलेली होती, पूर्ण चेहरा सुजला होता उन्हामुळे. आणि ते यायचं नाही म्हणत होते साखरपुड्याला, आपल्या मेहंदीला, परंतु आम्ही सगळेजणी त्यांना विनवण्या करून घेऊन आलो. ही आहे माझी 2 नंबरच्या काकांची एक नंबरची मुलगी आणि ते समोर बसले ते तिचे मिस्टर आहेत. त्यानंतर मग आमचा टर्न आला मेहंदी काढायला स्टेजवर जाण्याचा. तर हे म्हणत होते की आता आम्ही मेहंदी काढायला आम्ही जाणार आहोत असं म्हणून वरती ऑलरेडी त्याच्या हातावर मेहंदी काढली गेली होती, परंतु नविका त्रिशाला पण तेवढीच हौस असते प्रत्येक गोष्टी माझ्यासोबत करण्याची. तर मग फोटोग्राफरने सांगितलं की पहिले त्यांचं करून घेऊ द्या, मग तुम्ही तुमचं करा असं म्हणून. नविकाला त्रिशापेक्षा नविकाला खूप हौस असते कुठलीही गोष्ट करण्याची. त्यानंतर मग आमचा टर्न आला, तर यांना म्हटलं आपण छान अशी त्याच्या हातावर मेहंदी काढलेली आहे, अजून परत एकदा काढून देऊ, असं कॉमेडीचा विषय चालू होता.
आणि छान वाटत होतं, सगळेजणी जमणार होतो एकत्र, कारण की जेव्हा आम्ही 9 बहिणी, सगळे भाऊ वगैरे, 5 भाऊ वगैरे असे जमतो, तर असं असतं की वऱ्हाडाचं काम पडत नाही, वऱ्हाडाची गरज पडत नाही असं म्हणून. आणि दुसऱ्यांची कोणाची गरज वाटत नाही, कारण नाचण्यामध्ये, डान्स करण्यामध्ये एक से एक बडकर एक असतात. आणि जर तुम्ही खानदेशचे असाल तर खानदेशमध्ये लग्नामध्ये जो डान्स केला जातो रात्री, हळदीच्या दिवशी, मेहंदीच्या दिवशी रात्री जे डान्स केले जातात, तर ते इतर कोणाच्या ठिकाणी केले जात नसतात, कोणाच्या भागामध्ये केले जात नसतात. एवढा आमच्या खानदेशकडे डान्स केले जातात आणि सगळ्याच डान्सर आहेत छान प्रकारे. आणि त्यानंतर मग मेहंदीचा कार्यक्रम संपल्यानंतर पटापट आवरायचं होतं, कारण वारा खूप सुटला होता, खूप वारा होता आणि पावसाला पण सुरुवात झाली होती. त्याच्यामुळे मग डान्सचे कार्यक्रम सुरू करून घेतले, परंतु देवाने काही साथ दिली नाही पावसाने आणि लाईट पण चालली गेली. परंतु तिने जनरेटर लावले होते, तर नविकाला आणि त्रिशाला डान्स करायचा होता, त्यांना स्टेजवर डान्स करायला भेटला नाही, म्हणून त्यांनी घरातच डान्स करून घेतला रात्री. तर यांचा डान्स झाल्यानंतर मी व्हिडिओ घेतलाच नाही, कारण खूप जास्त गडबड झाली. बाहेर खूप जास्त विजांचा कडकडाट होत होता आणि आम्हाला पण जायचं होतं. तर आम्ही जाऊ कसा हा आम्हाला मोठा प्रश्न पडला होता, कारण अंमळनेर जवळच असल्यामुळे आम्ही कपडे वगैरे पण आणले नव्हते की रात्री तिथं स्टे करू असं म्हणून, कारण पाऊस एवढा पडेल असं वाटलंच नव्हतं. त्याच्यामुळे मी नंतर व्हिडिओ काही घेतला नाही, कारण वेळ मिळालीच नाही व्हिडिओ घ्यायला, कारण खूप जास्त तारांबळ उडाली. आणि पुढचं पण मी तुम्हाला सांगून देते, जेव्हा आम्ही जेवण केलं छानपैकी, तिने पुरणपोळी, आंब्याचा रस, आमटी भात वगैरे सगळं करून ठेवलं होतं. तर छानपैकी जेवण केलं आणि जेव्हा आम्ही रस्त्याला लागलो तेव्हा एवढे झाडं वगैरे पडलेले होते, खूप जास्त नुकसान झालं होतं, खूप विजा वगैरे चमकत होत्या. परंतु रात्री आम्ही पोहोचलो व्यवस्थित, छान स्वामी महाराजांच्या कृपेने व्यवस्थित पोहोचलो. आणि त्यानंतर मग सकाळी यायचं होतं आम्हाला परत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. म्हणजे लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्यानंतर मला नक्की कळेल की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलेला आहे असं म्हणून. तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.